समजलं सगळ्यांना? सर्वप्रथम मी आपल्या बाळापूर गावाचे जे युवा कर्तव्यदक्ष नेतृत्व आहे, नेता नाही म्हणणार युवा नेता, कारण तो स्वतः नेता समजत नाही स्वतःला. चांगली गोष्ट आहे की स्वतःला कोणी नेता समजू नये. जेव्हा लोक आपल्याला नेता म्हणतील किंवा नेता म्हणून निवडून देतील ती गोष्ट वेगळी असते. तर आपल्या गावाचे जे तरुण तडफदार जे होतकरू व्यक्तिमत्व आहे ते आहेत बाळाभाऊ. त्यांना मी विनंती करतो की कृपया आपण सर्वप्रथम आपलं मनोगत व्यक्त करायचं.
विषय असा आहे, सर्वात पहिली गोष्ट मी राजकारणात उभा राहणार नाही. माझ्याबद्दल काही कोणी अफवा काही लिंक टाकली त्याच्यामुळं काही कोणाला गैरसमज झाला तर मी राजकारणात उभा राहतो आता तसा काही विषय नाही होता, पहिले बी नाही आहे, याच्या पुढे बी राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, मिटिंग घेण्याचं कारण असं आहे की थोडं पर्सनल बोलतो. आम्ही दहावीला होतो, राकेश आहे, आम- आम्ही सोबत होतो किंवा आता दोन तीन रवींद्र नरवाडे होते इथं थोड्या वेळ ते होते, ते गेले ते. आम्ही जेव्हा दहावीला होतो आम्ही भिकन जाधव यांच्या नेतृत्वात काम केलेलं आहे, तो आज माझे उपसरपंच आहे. तर मला कोणाची बडाई मारायची नाही किंवा काही करायचं नाही, आपल्याला त्यांचं नाव घ्यायचं नाही, हा काही विषय नाही. पण आम्ही पासष्ट जण होतो, आमच्यामध्ये एवढी एकी होती, एवढी जबरदस्त एकी होती की कोण एक एकाने जरी आगाऊपणा केला तरी चौसष्ट जण मार खायचो. त्याचा फायदा बी आम्हाला भरपूर व्हायचा की आम्हाला शाळा नाही, आम्ही स्वतः शाळेला आम्ही सुट्टी केव्हा पाहिजे, क्लासला सुट्टी केव्हा पाहिजे, आम्ही पासष्ट जण चालवलो, शाळा ठरवायची नाही, काही राहिलं आम्हाला फायदा व्हायचा. आम्ही एवढे दिवस एकीमध्ये काम करत असताना एकत्र येत नाही बुवा असं त्यांची सर्वांची समस्या होती की एकत्र यायला पाहिजे, आपण कुठेतरी भेटायला पाहिजे. दोन हजार सातची बॅच होती, दोन हजार बावीस पर्यंत आम्ही लढतच होतो की एकत्र आणा कोणाला तरी एकत्र जमवा, पण कोणाकडनंही काही नाही झालं. आणि माझं पण म्हणणं असं कोणीतरी एकाने यायला पाहिजे हाताची ती सर्वजण जमायला पाहिजे असं. तसं मी दोन हजार तेवीसला बी घेतला हातात, दोन हजार तेवीसला आम्ही सर्वजण एकत्र आलो, दोन हजार चोवीसला आम्ही एकत्र आलो, आता दोन हजार पंचवीस हे तिसरं वर्ष आहे आम्ही एकटा हॉटेलला सर्वजण जमतो रमतो, सर्व जुन्या गोष्टी जुन्या आठवणी टाळतो आणि बस तेवढंच तेवढंच प्रेम होतं, त्याच्यामुळे आम्ही एकत्र बसलो. दुसरी गोष्ट, आमचा जो एरिया आहे घरघर चौक, मी पहिले छत्रपती शासन ग्रुप उत्पन्न तयार केलेला होता आम्ही इथं, त्यांच्या समोर जय माताजी ग्रुप होता. आम्ही काय फक्त मने मन वाईट होतं, पण विषय असा होता की आपण काय मने मन वाईट राहायचं, आपल्याला पुढे जायचंय, म्हणून त्याच्याशी आमच्याशी सर्व कॉम्प्रोमाइज करून आम्ही घरघर चौक नाव ठेवून दिलं. मी सांगायचा अर्थ असा आहे, आम्ही एकत्र आलो, एकत्र आल्यामुळं आम्ही गणपती उत्सव साजरा केला, आम्ही व्यायामशाळा, आम्ही काही संभाजी महाराज जयंती असेल ती साजरी केली. एक हा फायदा कशामुळे झाला, एकत्र आल्यामुळे झाला. हो. नंतर आमचा विषय असा होता भावबंदकी.
भाऊबंदकीमध्ये आमचे दशरथ भाऊ, अनिल भाऊ यांनी आमच्या आम्हाला विषय मांडला की भाऊबंदकी बी एकत्र यायला पाहिजे. म्हणजे राजकारणाचा विषय नाही होता की आमची भाऊबंदकीमध्ये एकी नाही होती, पहिल्यापासून नाही होती, की सर्वांनी यायला पाहिजे, एक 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 राहायला पाहिजे सर्वांनी. मग आम्ही भाऊबंदकी एक झालो म्हणजे पोरं पोरं झालेलो आहे. आमच्या ज्येष्ठांचा कार्यक्रम अजून बाकी तो आम्ही घेणार आहे दोन चार आठ दिवसात दहा दिवसात. आम्ही भाऊबंदकी एकत्र झालो, भाऊबंदकीचा एक ग्रुप बनवला. ग्रुप बनवला तर दुसऱ्याच दिवशी ग्रुपचा दुसऱ्याच दिवशी इफेक्ट असा झाला की कैलास शंकरला अटॅक आला. ते आम्हाला ग्रुपवर समजलं भाऊबंदकीच्या. आम्हाला जायचं होतं, काही कारणास्तव आम्ही गेलो नाही. हा फायदा झाला एकीमुळं, एकत्र आल्यामुळे झाला आपला फायदा. मला पूर्ण गॅरंटी आहे की आपलं गाव एका मीटिंगमध्ये एकत्र होऊ शकत नाही, ही पूर्ण गॅरंटी मला. आणि पण मी बी काही खचणार नाही आहे. मी एक दिवस गाव एकत्र करेन म्हणजे करेन, काही असो. तर विषय असा आहे, एकत्र गाव कसं होऊ, आपल्या गावात एक माणूस म्हणजे आपले पुढारी नाना, ते रात्रंदिवस काम करायचे गावासाठी. ते स्वतःचे रोज बुडवून गावात म्हणजे त्यांचे ट्रिपा बुडवून ते बिचारे कोणाचा भंडारा असो, शिवजयंती असो किंवा काही कार्यक्रम राहिला, विश्वकर्माकडे बी त्यांना भंडाऱ्यामध्ये बघितलेलं आहे सर्व ठिकाणी. असं काही नाही की माझा विश्वकर्मा आहे का माझा घरचा आहे का माझा भाऊ आहे, आता असं काही नाही. स्वतःच्या कष्टाने ते बिचारे उभे राहायचे, मेहनत करायचे. आपल्या गावातली मंडळींनी एक विचार करायला पाहिजे होता पुढारी नानाबद्दल. या दिवशी पुढारी नाना वारला, आपल्या गावात फक्त एकच अफवा होती, पुढारी नानाला वाटायला खूप गर्दी, खूप गर्दी. पण आपण गर्दी नुसती गर्दी राहून काय उपयोग नाही ती गोष्ट. सर्वात पहिली गोष्ट, त्याचे पोरं, त्याची बायको भुके मेली. त्याला आपल्या गावाने काहीतरी विचार करायला पाहिजे होता की नाही झालं काहीतरी पन्नास शंभर दोनशे पाचशे तिथल्या तिथे जमा गर्दीमध्ये जमा करून दिले असते ना माय माऊलीजवळ, तर आपला अंगावर होता घोंगडा आपण संदीप आगरवाल संदीप आगरवालच्या अंगावर टाकून दिलं ते घोंगडा. हो, तो बी काय आहे काय माहिती. मे जून पर्यंत तर मला मी त्याच्या पुढे नाना त्यांच्या वडिलांना विचारलं होतं की काही नाही म्हणे अजूनपर्यंत काही नाही, आता काय वया पुस्तकं येतोय म्हणे, काय माहिती की खरं आहे का खोटे काय नाही. पण विषय असा आहे, आपला पुढारी नाना गेला, आपण त्याला जो वाघ पाहिजे त्याचा सन्मान आपण त्यांना दिलेला नाही पूर्ण गाव मिळून. म्हणजे यायचं जायचं एक दिवस चालला जाणार आहे बस, पुढं लागला विषय संपला, असंच आपलं गाव वाटतंय आतापर्यंत. पुढारी नाना सारखा मोठा हिंदुत्ववादी भेटायला भाग्य लागतं, इतका भारी माणूस होता तो, कोणीच नाही एवढा वेळ देणारा स्वतःचा काम धंदा सोडून कोणताही भंडारा आरती प्राणप्रतिष्ठा सोहळा कुठेही राह कुठेही राहायचा. हो, आता तिसरी गोष्ट, आणि त्यांना न्याय नाही दिला तर आम्ही तो न्याय देणार आहे. कोणी न्याय देऊ या ना देऊ, आम्ही तो न्याय देणार. याच्या गोष्टी मुद्दे सांगू राहिलो आम्ही.
तुम्ही जे पूर्ण
हा, पूर्ण गाव मिळून द्यायचं आहे आम्हाला. आम्ही जाल आम्ही म्हणजे नानासाहेब आम्ही तोच विषय करायला आलो, जर यायचं आहे तर सोबत या. आम्हाला कुठला कोणता स्वार्थ नाही ना. आम्ही बाई इलेक्शन पाहिजे त्यांचा काही विषय नाही. राजकारणाचा मला काही धाक लागलाय म्हणून मिटवायचा आहे की राजकारण पाहते काही विषय नाही. आजपर्यंत कधी विषय केलेला नाही. संभाजी महाराज जयंतीचा विषय असा होता, शिवाजी महाराजांना जेवढं महत्त्व दिलेलं आहे तेवढं संभाजी महाराजांना मिळायला पाहिजे, म्हणून आम्ही दोन वर्षापासून तीन वर्षापासून संभाजी महाराज जयंती करतो. हो, आणि पुढारी नानाचा विषय झाला होता. आपल्या गावात हे यांची अशी परिस्थिती ॲक्सिडेंटली एकदम झाली. हो, आपण सर्व मिळून एकत्र राहिलो तर त्यांच्या दुःखाला नाही काही पैसाच पाहिजे असं नाही, तर त्यांना कोणी विचारायला सुद्धा जात नाही काय दुःख आहे हो तुमचं. त्यांचा पंधरा वर्षाचा पोरगा कामाला जातोय, त्याचं वय आहे का पंधरा वर्षाचा पोरगा कामाला जायचं? आपण कुठल्या तरी गोष्टी आता इलेक्शन आहे काय आहे, तो कोणता नेता असेल कोणी काय असेल ना, तो नेताजवळ जा, त्याची परिस्थिती समजावा, कोणी दुखायला तयार नाही अशा गोष्टींमध्ये. पण हे असे मुद्दे आहेत, भरपूर मुद्दे आहेत आपल्याजवळ. अजून चौथी गोष्ट म्हणजे असा विषय आहे, आपल्या गावात एकी न राहण्याचा फायदा. आपल्या गावात मंडळात मंडळमध्ये वाटलं गेलं आपल्या गावात मित्रमंडळांना जेवढं महत्त्व आहे तेवढं आपल्या गाव म्हणून बिलकुल आपल्या गावाला महत्त्व नाही. मित्रमंडळ म्हणजे समजा आपला अनिल भाऊ आहे, भवानी माताचा आहे अनिल बाळा दर्जाचा आहे, पण आपण सुखदुःखात तिकडं काय झालं ते तिकडं बघून घेतो त्यांचा काय विषय. तर आपण गावात मिळून एकत्र यायला पाहिजे. ही गोष्ट पहिल्यापासून मी अभ्यास करत आलेलो आहे की आपल्या गावात सर्वात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे मित्रमंडळाचा झालेला आहे. गाव म्हणून एकत्र कोणी झालेलं नाही आजपर्यंत. गाव म्हणून यायला पाहिजे. काही गोष्टी एकत्र आल्या तर मी तुम्हाला मागाशी फायदा बोललो, तसं एकत्र आल्या तर सर्वांचा फायदा होणार. सर्व जण सोबत राहिले की काय होऊ राहिलं काय होऊ राहिलं सगळ्या गोष्टी समजतात. समजा मी जर काही चुकू राहिलो तर लगेच लोक सांगले बाळा असं नाही असंच कर. म्हणजे एकत्र आणण्या येण्याचा फायदा आहे आणि एकत्र व्हायलाच पाहिजे. आणि एकत्र येण्यासाठी आम्ही पाच चार पाच वर्षापासून प्रयत्न असा आहे की आम्ही संघटना तयार करणार. जे आहे ते सांगू राहिलो, जे एकदम क्लिअर कट सांगू राहिलो. मला राजकारण संबंधित राजकारणाचा काही विषय नाही, पण आम्ही संघटना असा तयार करू की हे जे लोकांना अशा अशा गोष्टी घडतात त्या गोष्टी घडण्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने मदत जर केली, समजा आम्ही पाच हजारी मदत केली, नगरसेवकजवळ जायचं काम नाही, चाटोगिरी करायचं करायचं काम नाही, नगरसेवकाला पन्नास हजार असे म्हणजे असे मुद्दे आहेत. आपल्याला संघटनेचा विषय आणि संघटनावर मी एकट्याला घेऊन चालणार आहे. मी आणि भाऊ तिकडे जगदीश काळे असतील, इकडं सोनू भाऊ असतील, दशरथ भाऊ असतील, दोन तिकडचे दोन इकडचे, दोन आमच्या दर्जाकडचे, दोन विश्वकर्माकडचे, कुठलेही असो सर्वांची एक कमिटी राहील. असं काही मी एकटा एकटा संघटना तयार करणार आहे, मी एकटाच पुढे जाणार, माझं नाव वाढवलं, माझ्या नावाचा काही संबंध नाही आहे. मला लागेल तर कोणी दुसरा अध्यक्षही बनवायचा, दुसरा अध्यक्ष बनावं. जर कोणी दुसरा संघटना तयार करेल दुसरा मी त्याच्यात त्याच्या मागे उभं राहायला तयार आहे. पण संघटनेचा असा विषय आपल्या गावाला विरोध होत नाही.
विरोधक नाही म्हणून आपल्या गावाचे कामं थांबतात. आपल्या गावाला कोणी बोलायलाच दिलं नाही आजपर्यंत. नगरपालिकामध्ये आंदोलन झालं का आपलं? चौदा करोड आपल्याला नगरपालिकेचा कर आहे, कोणी आंदोलन केलं का? कोणी एकत्रपणे आंदोलन कोणी एखादा गेला असेल, निवेदन देऊन आला असेल. आपल्या गावात एवढे आले नगरपालिका जेव्हा आपल्या सुरुवातीला गाव नगरपालिकेत गेलं, कोणी विरोध केला का? मला नगरपालिका गाव नाही पाहिजे आम्हाला, आमची ग्रामपंचायत आहे, असं कोणी विरोध एकत्र मिळून गेले का आपण? माझा सांगण्याचा मुद्दा तोच आहे, आपण सर्व एकत्र मिळून गेलोच नाही. कधी कधी आज तरी मीटिंगमध्ये काय ते पन्नास साठ जण आहेत, तसं पन्नास साठ जण मिळून कोणी काही काम केलंय का आपल्या इथं? कोणाला पडलेले नाही आहे काही. हो, मग सांगायचं तात्पर्य एकच आहे, आपण सर्वजण एकत्र या. मी असं म्हणत नाही, मी ते दोन उमेदवाराचा विषय बोललो होतो. दोन उमेदवार आपल्या गावाचे दोन उमेदवार असतील, कोणी असं त्याला निवडून मोकळा करा. हो, प्राधान्य निवडून आपल्या गावाला प्राधान्य द्या. बाकी कोणा माझे बाकीचे दोन बटना कोणाला द्यायचे द्या, तुमचा वैयक्तिक संबंध त्या मला फिरा, तुम्हाला काय करायचंय करा, काहीच घेणं देणं नाही मला. पण बाकीचे असं ना होऊन जावं एखादी गोष्ट एखाद्या वेळा की सर्व जण पळून जातील इकडं आणि आपण मग छाती काढून फक्त मीच फिरणार मग त्या दिवशी. कारण की सर्वांना सावधान करण्याचं काम मी आज आजच करू राहिलो. होऊ शकतं, राजकारण आहे, काय ना होऊ शकतं. सर्व तिकडे त्याचं निवडून गेले, इकडे ते वडातांमध्ये राहिले, सर्व सर्व गेम खलास आहे आपला. एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी कोणाला काही बोलायचं असेल, जय हिंद, जय महाराष्ट्र.